दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मनपा निवडणुकीनिमित्त शेवटच्या टप्प्यात प्रचाराला वेग आलाय. त्याच पार्श्वभूमीवर Nashik महानगरपालिकेच्या प्रभाग दहा मधील भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार समाधान देवरे, माधुरी बोलकर, विश्वास अप्पा नागरे, कलावती सांगळे यांच्या प्रचारासाठी भव्य जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. विशेष म्हणजे या सभेसाठी मंत्री गिरीश महाजन, नामदार जयकुमार रावल यांची प्रमुख उपस्थिती लाभली. या जाहीर सभेत उपस्थितांना संबोधित करताना नामदार गिरीश महाजन यांनी प्रभू श्रीरामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीला मी नमन करतो असं म्हणत त्यांनी Nashik शहराशी असलेलं आपलं नातं अधोरेखित केलं. ज्या शहराने आम्हाला मोठं केलं, काम दिलं, घर दिलं आणि ज्या गावाने घडवलं त्या गावासोबत आम्ही नेहमी कटिबद्ध राहिलो आहोत आणि राहू, असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला. तर यावेळी नामदार जयकुमार रावल यांनी माध्यमांशी संवाद साधला.
Nashik च्या पवित्र शहरामध्ये प्रभू रामाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमिकेमध्ये भूमीला मी नमन करतो. Nashik ही हिंदुत्वाची अत्यंत महत्त्वाची भूमी आहे आणि म्हणून भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी मी आलो होतो. प्रभाग दहामध्ये आमचे चारही उमेदवार आहेत. पूर्ण Nashik शहरामध्ये कमळाच्या निशाणीवर, भारतीय जनता पार्टीच्या याच्यावर निशाणीवर आमचे उमेदवार उभे आहेत. आपण जर बघितलं तर मागील दीड वर्षापूर्वी ही दिल्लीची केंद्राची निवडणूक झाली. दिल्लीमध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. मुंबईमध्ये एक वर्षापूर्वी जी निवडणूक झाली तिथे भारतीय जनता पार्टीचं महायुतीचं सरकार आहे. तुम्ही जर बघितलं Nashik मध्ये सगळेच्या सगळे आमदार भारतीय जनता पार्टीचे आणि मग स्वाभाविकच जनतेने हे ठरवलेलं आहे, हा निर्धार केला आहे, निश्चय केला आहे की गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत भारतीय जनता पार्टीच्या कमळाच्या निशाणीवर मतदान करण्याचं ठरवलंय. कारण नरेंद्र मोदी साहेब सारखे, देवेंद्र फडणवीस साहेब महारथी आमच्याकडे आहेत आणि म्हणून त्यांच्या विकासाच्या मुद्द्यावर विश्वास ठेवून या सामान्य लोकांना भारतीय जनता पार्टीने ती उमेदवारी दिली आहे. आणि म्हणून सगळे मतदार Nashik चा रेकॉर्ड रेकॉर्ड ब्रेक निकाल हा आपण सगळेजण ऐकणार आहेत. कारण पुढच्या काळामध्ये कुंभचा मेळा आहे आणि जगातले देशातले लोक ज्यावेळेस येतील तर भारतीय जनता पार्टी या गोष्टीचा विकास करू शकते. आणि म्हणून सामान्य लोकांनी ठरवलंय, हा निर्धार केलाय की त्यांचं मत कमळाच्या निशाणीवर भारतीय जनता पार्टीला मिळेल.
दरम्यान या सभेमुळे प्रभाग क्रमांक दहा मधील भाजपच्या प्रचाराला नवचैतन्य मिळालं असून कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर.